आई साहेब, आज आपण उमेदवारी अर्ज दाखल करताय, काय सांगाल?
हो. आज नगर परिषदची, Akluj Nagar Parishadची ही पहिलीच निवडणूक आहे आणि तेरा वॉर्डातून सव्वीस जण उभे आहेत आणि एक नगराध्यक्ष. ते आमचे सत्तावीस उमेदवार आज फॉर्म भरायला आतमध्ये तिथे गेलेले आहेत. आमचं पॅनल पूर्ण तयार आहे आणि आम्ही ज्या पक्षातर्फे अजितदादांच्या घड्याळ चिन्हावरती आम्ही ही निवडणूक लढवत आहोत, तर आम्हाला खात्री आहे, कारण आमचं जे बोलणं झालं की आमच्या गावाचा विकास झाला पाहिजे आणि त्यासाठी राज्याची तिजोरी हे अजितदादांच्या हातात आहे आणि त्यांनी भरपूर म्हणजे भरघोस निधी देण्याचा आम्हाला शब्द दिला आहे. दुसरं असं की जी लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रात एवढी गाजते अजूनसुद्धा, तर त्या ह्याच्यावरती म्हणजे आम्ही म्हणजे एवढं धाडसाने त्यांनी तो निर्णय घेतला अजितदादांनी की लाडकी बहीण योजना राबवणं. त्या तोच पॅटर्न आपण बिहारमध्ये बघितला की बिहारमध्ये सुद्धा लाडक्या बहिणींना त्यांनी निधी दिला आणि तिथे राज्य आलं. तर आपल्याकडे निश हां
राज्यात राज्यात आणि केंद्रात भाजपची आणि महायुती आहे, परंतु Akluj Nagar Parishadमध्ये अजितदादा गट हा स्वतंत्र स्वबळावरती निवडणूक लढवतो.
नाही, आता तुम्ही महाराष्ट्रात सगळीकडे असं कुठे युती आहे कुठे असं तुम्ही समीकरणानंतर एवढे बघितले असतील की न भूतो न भविष्याशी. आता कसं की ज्याला आपल्या गावाचा विकास करायचा असेल तो सकारात्मक एक एकत्र येईल, म्हणजे एका सकारात्मकपणे एकत्र येईल आणि त्याप्रमाणे निर्णय घेतले जातील. आज तर पहिला दिवस, आता फॉर्म भरायचा आहे.
माजी आमदार रामसाहेब यांच्याकडून एक टॅगलाईन वापरली जाते की अकलूजमध्ये मोहिते पाटलांची दहशत आहे आणि ती दहशत संपवण्यासाठी ही निवडणूक लढवली जाते.
हां,
खरंच अकलूजमध्ये दहशत आहे का?
आता ज्यांनी म्हटलं त्यांना माहिती असेल, आम्ही काय सांगणार, म्हणजे आम्ही मोहिते पाटील आहे.
बरोबर.
<laughs> त्यामुळे खरं सांगू का की म्हणजे या गावाचा विकास झाला पाहिजे. अजूनसुद्धा म्हणजे जरी सत्तर वर्ष झाली असली तर पहिली जी होती चाळीस वर्ष सहकार वर्ष होते तोपर्यंत ह्या गावाचा अतिशय चांगल्या प्रकारे विकास झाला. एक.
राष्ट्रवादीच्या घड्याळ्या चिन्हावर आपण सामोरे जात आहे, काय भावना आहेत तुमच्या, कशा पद्धतीने तुमची रणनीती असणार आहे पुढची?
अकलूज इतके वर्ष ग्रामपंचायत होती. पहिल्यांदाच हे नगर परिषदेची निवडणूक होत असताना ग्रामपंचायतच्या काळामध्ये म्हणावे अशी विकास कामं होऊ शकली नाहीत, कारण अकलूजचा फार मोठा विस्तार त्या ठिकाणी झालेला आपल्याला पाहायला मिळतो आणि त्यामुळे प्रत्येक प्रभागामध्ये अजूनसुद्धा गटरीच्या समस्या आहेत, पाण्याची समस्या आहे, अंतर्गत रस्त्यांची समस्या आहेत आणि ह्या सगळ्या मूलभूत सुविधांचा अभाव सध्या आपल्याला अकलूजमध्ये पाहायला मिळतोय. आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार साहेब हे या राज्याचे अर्थमंत्रीसुद्धा आहेत. अजितदादांची ओळख एक दिलेला शब्द पाळणारा नेता, प्रशासनावरती वचक आणि अर्थ खातं ज्या कौशल्याने त्यांनी सांभाळले, आपण पाहतोय की लाडकी बहीण योजना ही मला वाटतं अजितदादांच्या कुशल नेतृत्वामुळे अजूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये यशस्वीपणे चालू आहे आणि अशा नेत्याच्या मार्गदर्शनाखाली अकलूजचा विकास, अकलूजच्या विकासासाठी लागणारा निधी हा आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून भरघोस पद्धतीनं अकलूजला मिळणार आहे, हा विश्वास दादांनी दिल्यामुळं त्यांच्या नेतृत्वाखाली नक्कीच घड्याळ परत एकदा घड्याळाचे दिवस अकलूजमध्ये सुरू होतील असा आम्हाला विश्वास आहे.
नाही, अम, अकलूजच्या जनतेने आम्हाला मागच्या वेळेस एक संधी दिली होती, पण अ, आम्हाला फक्त सहा महिनेच काम करायची संधी मिळाली होती. सो आम्ही अ, जनतेला परत एकदा एक विनंती करतो की आम्हाला ह्यावेळेस आपण परत एकदा आपलं कामं करायची संधी द्यावी. आदरणीय डॉक्टर Dhavalsingh मोहिते पाटील साहेबांच्या अ, आणि अ, नेतृत्वाखाली आम्ही सगळ्यांनी मागच्या वेळेसही काम केलं होतं. ह्यावेळेस आम्हाला अ, आदरणीय अजित पवार साहेब अ, या रा राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत अ, त्यांचं नेतृत्व लाभलेलं आहे आणि अ, त्यांची काम करायची पद्धत आणि आपली अ, जनसेवाची पद्धत खूप अ, मिळते जुळते आणि त्यामुळे आम्हाला अ, खात्री आहे की आम्हाला खूप छान पद्धतीने काम करता येईल आणि म्हणून मी आमच्या पूर्ण पॅनलच्या वतीने अकलूजच्या जनतेला अ, विनंती करते की आपण आम्हाला ह्यावेळेस काम करायची नक्की संधी द्या. जी, ऐकून
तिरंगी लढत होती Akluj Nagar Parishad वर.
हो, राईट. हो. सो आम्ही खूप पहिल्यापासून लढत आलेलो आहोत आणि ॲक्च्युली आमचे जे सासरे आहेत लोकनेते श्री प्रतापसिंह मोहिते पाटील साहेब, त्यांनी आम्हाला खूप अ, स्पष्टपणे सांगितलेलं की अकलूजची जी जनता आहे ही आपले कुटुंब आहे, तर काहीही झालं तरी तुम्ही त्यांच्यासाठी, त्यांच्या हक्कासाठी लढत राहा आणि तेच आम्ही करत आलो आहोत आणि तेच आम्ही पुढं करत राहू. सो आम्हाला विश्वास आहे की अ, जनतेलाही हे मान्य असेल आणि अ, ते आम्हाला ह्यावेळेस एक संधी देतील काम करायची.
पवारांच्या पवार यांच्या मार्गदर्शनाखाली धाडसी नेतृत्व डॉक्टर Dhavalsingh मोहिते पाटील यांनी स्वबळावर नगर परिषद लढवण्याचा अतिशय चांगला निर्णय घेतला. प्रत्येकाला, प्रत्येक पक्षाला ही निवडणूक लढण्याचा अधिकार आहे आणि प्रत्येक आता तुम्ही बघत असाल आदरणीय डॉक्टर धवलदादा यांच्या पाठीमागं असंख्य राष्ट्रवादीमय म्हणजे प्रत्येक तरुण, प्रत्येक वर्गातला तरुण, तळागाळातला तरुण स्व स्व मनाने दादांच्या पाठीमागं आलेला आहे आणि आता प्रत्येकाने जर स्वबळावर निर्णय निवडणूक लढवायची असेल तर पक्षातील काही तरुण आहेत की त्यांना आता धवलदादांनी संधी दिलेली आहे निवडणूक लढवायची. या अगोदर असं काही घडलेलं नव्हतं. मनमानी कारभार, नंतर काही गोष्टी घडलेल्या आहेत. आता दादांच्या स्वरूपात नगर परिषदेला एक चांगली संधी राष्ट्रवादीकडून मिळेल आणि अजितदादांकडे अर्थखातं असल्यामुळं काय निधीचा काय म्हणजे काय प्रश्नच उद्भव उद्भवणार नाही. आणि सर्व तालुक्याची सर्व तालुक राष्ट्रवादी व काँग्रेस पार्टी सर्व आमच्या पाठीमागं, आम्ही दादांच्या पाठीमागं सगळी यंत्रणा आम्ही लावलेली आहे.